राज्य मंत्रिमंडळाची साप्ताहिक बैठक आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली झाली. त्यामध्ये राज्यातील सिडकोसह वेगवेगळ्या प्राधिकरणाकडील भूखंडांचा योग्य वापर करण्याच्या उद्देशानं आयकॉनिक शहर विकास धोरण जाहीर करण्यात आलं. दरम्यान स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत शिंदे गटाच्या पदाधिकारी कार्यकर्त्यांना भाजपमध्ये मोठ्या प्रमाणावर प्रवेश दिला जात असल्याच्या कारणावरून मंत्रिमंडळाच्या बैठकीकडे शिवसेना शिंदे गटाच्या मंत्र्यांनी पाठ फिरवली.
आजच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत सहा निर्णय घेण्यात आले. त्यातून मुंबई आणि उपनगरातील वीस एकरपेक्षा अधिक क्षेत्रफळावरील म्हाडाच्या गृहनिर्माण प्रकल्पांचं पुनर्विकास धोरण जाहीर करण्यात आलं. त्याचबरोबर राज्यातील भूसंपादन, पुनर्वसन संबंधित प्रकरणं मार्गी लावण्यासाठी नवीन पदांची निर्मिती केली जाणार आहे. त्यातून नुकसान भरपाई मिळण्याचा मार्गही मोकळा झालाय. सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार महाराष्ट्र भिक्षा प्रतिबंधक कायद्यातील मानहानीकारक शब्द वगळण्यालाही मंत्रिमंडळानं मान्यता दिली आहे. दरम्यान आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे वगळता त्यांच्या गटाच्या सर्व मंत्र्यांनी बहिष्कार घातला. सध्या जाहीर झालेल्या नगरपरिषद, नगरपंचायतींच्या निवडणुकांमध्ये शिंदे गटाला जागा वाटपात कमी स्थान देणं, शिंदे गटातील प्रमुख पदाधिकारी कार्यकर्त्यांना भाजपमध्ये प्रवेश देणं या कारणांमुळे शिंदे गटाच्या मंत्र्यांनी आजच्या मंत्रिमंडळ बैठकीकडे पाठ फिरवली.